बुलढाण्यात केस गळती आणि नख गळतीनंतर आता एक विचित्र आजार उद्भवलाय. ग्रामस्थांच्या हातांना भेगा पडत असल्यानं बुलढाण्याच्या शेलगावातील ग्रामस्थ हैराण झालेत. आरोग्य विभागाकडे तक्रारी प्राप्त झाल्यानंतर जिल्हा परिषदेच्या आरोग्य पथकानं गावात धाव घेतली आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या गृह मतदारसंघातील हा प्रकार असल्यानं याचा याची गंभीर दखल घेण्यात आली आहे. गावातील अनेक जणांची तपासणी करण्यात आली आहे. यापैकी बहुसंख्य रुग्णांना इसबगोल आजार असल्याचं निदान झालंय. तर विशेष म्हणजे अनेकांना हा आजार बारा महिने ते पाच वर्षापासून असून ते Buldhana आणि अकोला येथील तज्ज्ञांकडून उपचार घेत आहेत.
वीस पेशंट तपासले, त्यापैकी चौदा जणांना पामर केराटोडर्मा आणि एक्झिमा असल्याचं दिसून आलेलं आहे. तिथे सोरियासिसची जी अफवा पसरली होती ती अफवाच आहे, त्याच्यात सोरियासिसचा एकही पेशंट सध्या तरी आम्हाला आढळला नाही. आणि याच्यामागं एक्झिमा किंवा केराटोडर्मा होण्याचे कारण असे आहेत, केराटोडर्मा म्हणजे आपल्या तळ हाताची स्किन थिक होते आणि त्याला खाज सुटते, त्याला आपण केराटोडर्मा प्लस एक्झिमा असं त्याला टर्म देतो. तर बऱ्याच गोष्टी आहेत ज्यामध्ये एक्झिमा होऊ शकतो, जसं ॲलर्जन आहेत, डिटर्जन आहेत, कॉस्टिक सोडा आहे, इव्हन काही लोकांना तर लसण सोलल्यानं सुद्धा हाताची ॲलर्जी होऊ शकते.